HMPVचा जो व्हायरस आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने, ICMRने याच्याबद्दल आपले सगळे जो वैद्यकीय अधिकारी आहेत त्याच्यासाठी ट्रीटमेंट प्रोटोकॉल आणि डायग्नोस्टिक प्रोटोकॉल या दोन्ही गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. या संबंधमध्ये VCच्या माध्यमातून सन्माननीय सर्व जो आपले डॉक्टर्स आहेत त्यांची मार्गदर्शन पण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेली आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चाहे ते वैद्यकीय महाविद्यालय असेल या कुठलेही शासकीय या अशासकीय रुग्णालय असेल, त्या ठिकाणचे जो वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांची प्रशिक्षण या HMPV vaccine त्यांच्या व्हायरसच्या संदर्भात झालेली आहे. याच्यामध्ये 2-3 बाबी मी आपल्याला सांगेल की नंबर 1 आहे की याच्याशी कोणाला घाबरण्याची काय गरज नाही, because ये जो आजार आहे ते भरपूर वर्षपासून ऑलमोस्ट अर्धा सेंचुरी म्हणजे ऑलमोस्ट 50 वर्षपासून याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये तज्ज्ञ व्यक्तींचे यही म्हणणं आहे. दुसरी गोष्ट आहे की कोल्ड कॉमन फ्लूसारखं ते बिहेव करतात. याचे ट्रीटमेंटसाठी जो आपल्याला या डायग्नोस्टिकसाठी RT-PCRचा जो आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, कोविडच्या कालावधीमध्ये या सगळे इन्फ्रास्ट्रक्चर जळगाव जिल्हा असेल आणि जळगाव जिल्ह्याअंतर्गतचे विभिन्न ठिकाण असेल त्या शहरामध्ये ते सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे उपलब्ध आहे आणि आपल्याकडे सतर्कता बरखण्याची गरज आहे. परंतु आपण पब्लिक हेल्थ इन्स्टिट्यूशन्स जेवढे आहे जळगावमध्ये आणि आपले जो IDSPच्या जो टीम आहे त्यांच्या माध्यमातून आपण कंटिन्युअस मॉनिटरिंगमध्ये आहे. परंतु जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांना यही मी विनंती करेल की घाबरण्याची काय गोष्टी नाही आणि यदि कुठले केस आला तर त्याला योग्यता ट्रीटमेंट देण्यासाठी आपले सगळे डॉक्टर्स रेडी आहे.
सर, दिशा बैठकीमध्ये काही अधिकारी जे आहेत ते मोबाईल हाताळत असल्याचा एक व्हिडिओ जे आहेत समोर आलेले आहेत, त्याकडे कसं बघता?
दिशा बैठकीमध्ये एक अधिकारी मोबाईलवर ते काय व्हिडिओ या काहीतरी बघत होता असा समोर आलेला आहे. त्या अधिकारीला आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली त्यांना जो प्राथमिक ज्यावेळी त्यांना विचारपूस करण्यात आली होती तर त्यांचं म्हणणं होतं की दिशा बैठकमध्ये ऑलमोस्ट 70 मुद्दे म्हणजे 70 विभागाच्या विभिन्न प्रकारचा आढावा असतो आणि हा जो चर्चा त्या काळामध्ये जो चालू होता ते त्यांच्या विभागाशी संबंधित ना होता आणि ते दुसरे विभागाशी संबंधित होता आणि त्यांच्या विभागामध्ये त्यांच्या काय घेणं देणं नाही होता असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु एक मीटिंगचं डेकोरम मेंटेन करणं गरजेचं आहे आणि त्या आपले MCSR असेल या भारत सरकारचे पण सर्व्हिस रूल्स असेल त्याच्यामध्ये त्या गोष्टी आहे. जे सहाय्यक अधिकारी होता त्यांचे कार्यालयाचे जो प्रमुख आहे त्याला हा गोष्टीची जाणीव करून देण्यात आलेला आहे आणि त्याला योग्य त्यांना ताकीद देऊन आणि त्याच्याबद्दल जो काही योग्य कारवाई आहे ते करण्याची सूचना त्या संबंधित कार्यालय प्रमुखांना देण्यात आलेला आहे.
सर, गेल्या वर्षभरात जे आहे 2024मध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात अपघात झाले असून 509 जणांपेक्षा अधिक जणांचा बळी जो आहे तो अपघातात गेलेला आहे. तर नुकताच आता शासनाने हेल्मेट जे आहे ते सक्ती केलेली आहे. एकंदरीतच वाढते अपघात आणि त्यातून होणारे बळी याबाबत आपण काय आवाहन करणार?
जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाण वाढलं आहे आणि त्याचा जो एक मोठं कारण आहे की आपल्याकडे जो रोड्स आहे त्या रोड्सची संख्या मोठ्या संख्येने वाढलेली आहे. 6 राष्ट्रीय महामार्ग असलेला हा जिल्हा आहे आणि त्याच्यामध्ये व्हाईट टॉप्ड रोड जो आपण म्हणतो सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, त्यांची संख्या खूप मोठ्या संख्येने वाढलेली आहे. 4 लेन्स रस्तेचे प्रमाण पण वाढलेली आहे. डिवायडर मध्यमध्ये असतानाही भरपूर वेळा अपघाताचं आपण पूर्ण ॲनालिसिस केलं आणि याच्यामध्ये 3-4 बाबी आपल्यासमोर आले. नंबर 1 आहे की अपघातामध्ये मृत्यू होणे चे लोकांच्या जो मोठं प्रमाण आहे ते मोटरसायकल मध्ये जो चालक आणि त्याच्यासोबत जो सहचालक आहे त्यांचे मोठ्या संख्येमध्ये अपघातमध्ये मृत्यू झालेले आहे. दुसरा जो प्रमाण आहे की ज्या ठिकाणी रोड क्रॉसिंग या रोड कटिंग ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी या प्रकारचा अपघात हाय स्पीडमध्ये एक बाजूला ट्रॅफिक येत असताना आणि ब्लाइंड स्पॉटमध्ये ज्या ठिकाणी कुठलेही बोर्ड वगैरे नसतो त्या ठिकाणी ज्यावेळी हाय स्पीडमध्ये वाहन येतात त्या ठिकाणी अपघात होतो. या संदर्भामध्ये 3-4 बाबीचं नियोजन प्रशासनतर्फे आणि रस्ता सुरक्षा समितीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, या सूचना देण्यात आल्या. नंबर 1 आहे की हे जो हायवे पोलीस आहे त्याची जो मनुष्यबल आहे ते मोठ्या संख्येने आदरणीय पोलीस अधीक्षक आणि पोलीस महानिरीक्षक महोदयांनी यांना वाढवून घेतलेलं आहे. त्याचा परिणाम हे आहे की आज आपल्याकडे जो 6 राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्ग आहे प्रत्येक ठिकाणी मनुष्यबल उपलब्ध करून देण्यासाठी आता मनुष्यबल त्या ठिकाणी आहे. स्पीड गव्हर्नर्स वगैरे त्याला मोठ्या संख्येने देण्यात आलेलं आहे. याच्या माध्यमातून ते मोठ्या संख्येने त्यांनी रेकॉर्ड दंडच्या पण म्हणजे प्रमाण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपले सगळे रस्त्यावर मिक्स ट्रॅफिक आहे. मिक्स ट्रॅफिकचा परिणाम हे असतो की त्याच्यामध्ये म्हणजे जड वाहन पण असतो जो 40-50 या गतीने चालतात. आपल्याकडे SUVs पण मोठ्या संख्येने आता लोकांकडे आहे आणि मोटरसायकल्स आहे आणि काही बैलगाडी पण त्या ठिकाणी, ट्रॅक्टर ट्रॉलीज पण त्या ठिकाणी चालतो. तर ये जो 3-4 प्रकारचे जो वाहन आहे याच्यामध्ये लेन डिसिप्लिन मेंटेन करणं फार गरजेचं आहे आणि हा लेन डिसिप्लिन मेंटेन होत नसल्यामुळे आणि लोकांमध्ये एक प्रकारचे गडबडी असल्यामुळे की म्हणजे स्पीड लिमिटचे एक विषय, दुसरं लेन डिसिप्लिन, या दोन गोष्टी आपल्याला म्हणजे लक्ष द्यावं लागेल. तिसरं, हेल्मेटच्या वापराचं प्रमाण. हे एक मेजर प्रॉब्लेम जळगाव जिल्ह्यात आहे की हेल्मेटच्या वापराचं प्रमाण फार कमी आहे आणि काही लोकांनी जो हेल्मेट वापरला ते पण योग्य हेल्मेट नसतो. त्याच्यामध्ये जो आपले शासनातर्फे जो काही स्टँडर्ड आणि स्पेसिफिकेशन हेल्मेटमध्ये पाहिजे ते त्या ठिकाणी नसतं. ते एक तिसरं कारण आहे. चौथा आहे रोड कटिंग. ज्या ठिकाणी डिवायडरमध्ये लोकांनी जागा तयार करून त्या ठिकाणी त्यांनी रोड कटिंग केला, जो एरंडोलमध्ये होणारे जो एक मोठा ब्लॅक स्पॉट आपल्याकडे निर्माण झालेला आहे ते रोड कटिंगचं प्रमाण आहे. याला थांबवण्यासाठी आपण स्पीड ब्रेकर्स असेल, रम्बलिंग स्ट्रिप्स असेल आणि त्याच्याशिवाय त्या ठिकाणी बोर्ड्स असेल, जवळपास 68 असे ब्लॅक स्पॉट्सवर DPDCच्या माध्यमातून जवळपास 4 कोटी रुपये खर्च करून त्याच्यामध्ये RTO कार्यालयाला हा निधी उपलब्ध करून देऊन त्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. परंतु अपघाताचं प्रमाण एक गोष्टी म्हणजे खरी आहे की अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अपघातमध्ये मायनर ॲक्सिडेंट्स जो आधी होते, म्हणजे ओव्हरऑल अपघाताचं प्रमाण जवळपास सेम आहे, परंतु जो मायनर ॲक्सिडेंट्स अँड इंजुरीजचं प्रमाण होते ते आता डायरेक्टली ऑन the spot डेथमध्ये convert झालेलं आहे. आणि त्याचे ये तीन चार मेजर कारण आहे. जो काही स्पॉट्समध्ये आता रोड शिल्लक आहे, आता जळगाव जिल्ह्यामध्ये ओन्ली तुम्ही विचार केला राष्ट्रीय महामार्ग 6मध्ये आपल्याकडे ओन्ली आता एक ब्रिज, रेल्वे ओव्हरब्रिज नसिराबाद वाघूर टोल नाका आणि त्या फाटा म्हणजे नदीच्या मध्यमध्ये एक रेल्वे ओव्हरब्रिज आणि आपल्याकडे एक 18 किलोमीटरचा रोड या ठिकाणी पेंडिंग आहे. आपल्या चाळीसगावमध्ये काही.